Anjali किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवते ब बनवून दाखवते मस्त असं खारं वांगं. तर त्यासाठीचं साहित्य मी इथे घेतले बघा. इथं मस्त अशी मी ही वांगी घेतलीत, ही उभी चिरून वांगी घेतलीत, एकदम ताजी आणि उभी वांगी आहेत, खूप मस्त बघा. हे बघा, ही स्वच्छ धुवून चिरून पाण्यात टाकून ठेवलीत, कारण ही काळी पडतील म्हणून. इथं आपण शेंगदाणे भाजून घेतलेत, हे टरफला सहितच घेणार आहे आपण. थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला, पाणी लागणार आहे आपल्याला. इथं इथं घेतले मी सगळ्यात आधी मीठ, खोबरं, ओलं खोबरं घेतलं, हे मिरच्या घेतल्यात ह्यात पाच ते सहा, आलं घेतले, लसूण घेतले, इथं हा गोडा मसाला घेतला आहे मी, हळद घेतली, कोथिंबीर घेतली आणि थोडंसं जिरं लागणार आहे. इथं मी थोडेसे धणे घेतलेत आपल्याला, अगदी थोडेसे घेतलेले आहेत, जास्त नाही. गॅस चालू करते. सगळ्यात आधी हे धणे ह्याच्यावर टाकून घेऊया आपण. अगदी फक्त थोडासा वास यावा म्हणून हे घेतलेले आहेत आपण. धणे तापसपर्यंत मस्त आपण इथे टाकूया हे ओलं खोबरं. आता टाकते हा लसूण, इथे टाकते कोथिंबीर, मस्त ह्या थोड्याशा आपण ह्या मिरच्या घेतल्या त्या टाकते. मिरच्याचे तुकडे करून टाकते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि हे शेंगदाणे टरफला सहित टाकते मी. ह्यातच आपण थोडीशी हळद टाकून देतोय. धने छान तापलेत, ह्यातच थोडे जिरे पण टाकून घेते मी. दोन्हीचा वास छान सुटलाय. आता गॅस बंद करून घेते. धने आणि जिरे हे दोन्ही भाजून घेतलेत. आता हे मस्त आपण ह्या वाटणात टाकून देऊया. थोडासा गोडा मसाला टाकते, अगदी किंचित टाकणार आहे, जास्त आपल्याला ह्याचा वास नको आहे. थोडंसं आलं टाकूया आणि ह्यातच आपण टाकणार आहे थोडंसं मीठ. आता हे मस्त आपण वाटण वाटून घेऊया. अशा पद्धतीने हे वाटण मी वाटून घेतले बघा, जास्त बारीक नाही वाटायचं, थोडासा रवाळच ठेवले मी हे वाटण. आता हे आपण या ताटात काढून घेऊया. वांगी काढून घेते पाण्यातली आणि आता मस्त ही वांगी आपण भरायला घेतोय. सगळ्यात आधी थोडंसं मीठ लावून घेते वांग्यामध्ये. असं मीठ लावल्यामुळे वांग्याची टेस्ट चांगली होते. सगळ्या वांग्यातनं मी मीठ भरून घेतलं आहे. आता छान आपण आता हा मसाला भरून घेऊया हिरवा मस्त.
तर आता आपली वांगी ही भरून घेतलीत बघा मी. इकडं पॅन तापायला ठेवते आता मी. इथं मस्त आता आपण तेल टाकून घेऊया. आता तेल छान तापत आलंय आपलं, आपण त्याच्यावर टाकूया ही वांगे. मस्त असे गावरान पद्धतीने वांग्याची भाजी करते मी. त्यांना जरा वर खाली करू आपण. आता उरलेला जो आपलं वाटण आहे ते पण ह्याच्यात टाकून देऊया मध्ये. आता ह्याच्यावर थोडंसं मी मीठ टाकते, थोडा खारेपणा वांग्याला येऊ द्यायचा आपण, म्हणून जरा मीठ टाकले मी. दोन मिनिटं ह्याच्यावर झाकण टाकून घेऊया आपण. झाले, आता झाकण काढून घेते. मस्त आता हे वांग वरती खाली करूया आपण. हे हिरवी वांगी पटकन शिजली जातात. आता ह्यामध्ये थोडंसं अगदी मी पाणी टाकते, जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला ह्याच्यात. जेवढं मसाल्याच्या भांड्यात आहे तेवढंच पाणी टाकून घेते. कलर पण छान आलाय आपल्या भाजीला. आता ह्याला मस्त आपण असं झाकण टाकून ठेवूया. मस्त वाफेवर ह्याला एक दहा मिनटं शिजून देऊया. थोडंसं जरा झाकण काढते मी. तर वांगी आपण अशी खालच्या साईडवर करूया. मस्त वांग शिजत आलंय बघा आपलं.
आता ह्याला अजून आपण एक दहा मिनटं परत इकडून झाकण टाकूया, म्हणजे खालच्या साईडनी पण आपली शिजून जाते. मस्त आपलं बघा वांगं तयार झाले, खूप छान त्याला तेल पण सुटलंय मस्त असं. आता उतरवून घेते. मस्त आपले वांगं झालेलं आहे आता छान. तर मस्त अशी आपली ही खारं वांगं आता तयार झालेलं आहे. याच्यावर कोथिंबीर टाकून घेते मी. मस्त हिरवागार कलर आला आहे बघा, खूप छान असा. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर अशा पद्धतीने घरी तुम्ही वांगं हे करून बघा. खूप छान असं वांगं झालेलं आहे. मस्त भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत आपण खाऊ शकतो. आणि जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.